महागाव येथील संत गजानन पॉलिटेक्निकमध्ये राष्ट्रीय तंत्रज्ञान परिषद उत्साहात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रात्यक्षिक शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित. औद्योगिक क्षेत्राशी संलग्नतेने शिक्षणाचा विस्तार होणार – डॉक्टर संजय चव्हाण.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रात्यक्षिक शिक्षण ही काळाची गरज आहे. शिक्षकाने पुस्तकी शिक्षणाबरोबरच स्वतःकडे असणारा प्रॅक्टिकल अनुभव विद्यार्थ्यांना दिला तर त्याच ज्ञानावर ते भविष्यात उद्योगधंदा उभा करू शकतील किंवा नोकरी मिळवू शकतील. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शिक्षित करून त्यांना आत्मनिर्भर बनवणं हा संस्थेचा उद्देश आहे, असं प्रतिपादन संत गजानन महाराज शिक्षण समूहाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब चव्हाण यांनी केलं. ते महागाव येथील संत गजानन महाराज पॉलिटेक्निकमध्ये आयोजित सोळाव्या राष्ट्रीय तंत्रज्ञान परिषदेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून विजय कुलकर्णी उपस्थित होते. विजय कुलकर्णी म्हणाले, विद्यार्थ्यांनी आपली कल्पकता केवळ स्पर्धेसाठी न वापरता समाजासाठी कशी उपयुक्त ठरेल याचा विचार करावा. सर एम विश्वेश्वरय्या यांच्या कार्याचा आदर्श समोर ठेवून त्यांनी नम्रता, नैतिक मूल्य आणि कार्यनिष्ठा आत्मसात करावी. संत गजानन संस्थेच्या या परिषदेच्या माध्यमातून ज्ञानाबरोबरच कल्पकतेला चालना देण्याचा हा उपक्रम खरोखरच अभिमानास्पद आहे. विश्वस्त डॉक्टर संजय चव्हाण यांनी सांगितलं की ही परिषद नवीन कल्पना आणि संशोधन वृत्तीला चालना देणारा मंच आहे. आगामी वर्षापासून आम्ही औद्योगिक संस्थांशी समन्वय साधून या उपक्रमाचा विस्तार करणार आहोत. विद्यार्थ्यांना सी आय आय सारख्या औद्योगिक संस्थांशी थेट जोडून संशोधन प्रत्यक्ष उत्पादनात वापरता येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्राचार्या प्राध्यापक रोहिणी पाटील यांनी स्वागत आणि प्रस्तावना सादर करून महाविद्यालयीन कामकाजाचा आढावा घेतला. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून परिषदेला प्रारंभ झाला. विविध तांत्रिक स्पर्धांचं उद्घाटनही याचवेळी करण्यात आलं. परिषदेतील नऊ प्रकारच्या स्पर्धांमध्ये तब्बल एक हजार दोनशे तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या robots, gear models, cable bridge आणि भारतयान मॉडेल्स यासारख्या प्रकल्पांनी कल्पकता आणि विज्ञानाचा सुंदर संगम अनुभवायला मिळाला. विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख बक्षीस, प्रमाणपत्र आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. या परिषदेसाठी डॉक्टर यशवंत चव्हाण, सचिव ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण, डॉक्टर अन्सार पटेल, प्राध्यापक डी बी केस्ती, डॉक्टर अजिंक्य चव्हाण, प्राध्यापक सूरज चौगले, प्राध्यापक सचिन मूर्ती, अंकुश सावंत, प्राध्यापक मंगेश मेने, प्राध्यापक व्ही आर मोहिते तसंच सर्व विभाग प्रमुख, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्राध्यापक मंगेश मेने यांनी सूत्रसंचालन केलं तर प्राध्यापक व्ही आर मोहिते यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.